नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा तीस नोव्हेंबर भागामध्ये चारू आज गळ्यातला हार फेकत म्हणतो, तो आमची फसवणूक केली. भुवनेश्वरी म्हणते, आमची? कुणी कुणाची फसवणूक केली? चारुहास म्हणतो, हा तुझा खरा चेहरा आहे, ही भुवनेश्वरीच आहे, ही खरी भुवनेश्वरी आहे. अक्षरा हिने फसवले आपल्याला, सगळ्यांना फसवलंय. चालती हो या घरातून, चालती हो. भुवनेश्वरी म्हणते, हां, ही यांची फेवरेट लाईन आहे, काही झालं की चालती हो या घरातून. पण अहो तुम्हीच आणलं ना आम्हाला या घरात. चारुहास म्हणतो, अगं तुला नोकर म्हणून आणलं होतं. ती म्हणते, हां, पण नोकर म्हणून राहिलो नाही, आम्ही अधिपतींची आई झालो, तुमच्यावर जीव जाडला, ह्या घरावर जीव जाडला. एकच अपेक्षा होती, ह्या घराने आम्हाला आपलं म्हणावं. आम्ही या घराला सगळं दिलं, आमची फक्त एकच अपेक्षा होती, पण तुम्ही तुम्हाला वाटलं तेव्हा आम्हाला जवळ केलं आणि तुम्हाला वाटलं तेव्हा झिडकारलं. चारुहास म्हणतो, भुवनेश्वरी तोंड सांभाळून बोल, या घरची नोकर आहेस तू, विसरू नकोस. भुवनेश्वरी म्हणते, वय हे तुम्ही विसरलं होतात तुमच्या एक दुबळ्या क्षणी. आठवतंय नवं की लाज वाटते मान्य करायला? नोकर म्हणून आणलं पण वागवलं का नोकरासारखं? तुमच्या दुबळ्या क्षणी विसरलात ही बाई नोकर आहे, तुमच्या मुलाला माया लावणारी, तुमच्या घराला घरपण देणारी. त्या दुबळ्या क्षणी तुम्हाला पण मोह झाला की नाही ह्या नोकराणीचा? एकदा की होईना केलंच नवं जवळ. तिच्या बोलण्याचं सगळ्यांनाच लाज वाटते. चारुहास म्हणतो, चूक झाली माझी. चूक नाही, गोड चूक झाली. भुवनेश्वरी म्हणते, अहो पण तुमच्या चुकीची शिक्षा मी आयुष्यभर भोगली. तुमच्या त्या क्षणी तो तो भुवनेश्वरी लगाम घाल जिभेला, ही असल्या प्रसंगी माझी जुनी जखम उकरून काढतेस. भुवनेश्वरी म्हणते, जखम तर आम्हाला झाली, आम्हाला तुमचा पैसा नको होता, घर पाहिजे होतं, संसार पाहिजे होता, हे लेकरू पाहिजे होतं. आणि अशा क्षणी जेव्हा आमचा जीव गुंतला होता, पण तुमच्या लक्षात आलं की आम्ही अडाणी आहोत, आम्हाला वागायची रीत नाही. तुमचं फेवरेट वाक्य, चालती होय घरातून. गेलो असतो पण या घराला आमच्या मनातून कसं काढलं असतं. आम्ही हे घर सोडून चाललो पण होतो, पण त्या क्षणी या लहानग्या अधिपतीने मारलेली पायाला घट्ट मिठी. आम्ही अधिपतींना जन्माला नाही घातलं, पण अधिपतींनी आमच्यातल्या आईला जन्माला घातलं. चारुहास म्हणतो, माझी चारू बनून आलीस, तुझी लायकी आहे का चारू बनायची? भुवनेश्वरी हात जोडून म्हणते, आम्हासनी माफ करा, आम्हाला चारुलता बाईचं स्थान कधीच घ्यायचं नव्हतं, ना तुमच्या मनातलं ना अधिपतीच्या मनातलं. आम्हाला आमचं स्थान पाहिजे, भुवनेश्वरीचं. चारुहास म्हणतो, यासाठी तू एवढ्या खालच्या थराला गेलीस, चारू बनून माझ्या भावनांशी खेळलीस. अगं तुझ्याकडून दुसरी अपेक्षा काय करणार? ह्या घराची सत्ता मिळवण्यासाठी एवढा नीचपणा? अगं आयुष्यभर माझ्या पोराला कयात घेतलंस, त्याच्या भावनांशी खेळली.
त्याला पाहिजे तसं वाढवलं. बास कर आता तुझं हे गोड गोड वागणं, मला तुझी किळस येते. बरं झालं मी तुझ्या गळ्यात मंगळसूत्र घातलं नाही, नाहीतर मी स्वतःला कधीच माफ करू शकलो नसतो. मी देवामुळे आणि माझ्या सुनेमुळे वाचलो आज. भुवनेश्वरी म्हणते, काय करणार? हात उगारणार की पोलिसांना बोलावणार? सांगा ना. तुम्हाला करायचं ते करा, आम्ही समद भोगायला तयार आहे. फक्त तुम्हाला एकच सांगतो, प्रेमात आणि युद्धात सगळं माप असतंय. आम्ही जे काही केलं ह्या घरावरच्या, तुमच्यावरच्या आणि अधिपतींच्या प्रेमापोटी केलं. तुम्हाला वाटत असेल आम्ही खोटेपणा केला, वाटू दे जे वाटायचं ते, आम्हाला नाही फरक पडत. आमचं प्रेम खरं होतं, आहे आणि राहील. आमचा लेक आम्हाला आमच्या जीवापेक्षा पण प्रिय आहे. आता भुवनेश्वरी इमोशनल करायचा प्रयत्न करते. अक्षरा म्हणते, वा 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 भुवनेश्वरी मॅडम. टाळ्या वाजवत म्हणते, अहो वाजवा ना, टाळ्या वाजवल्या पाहिजे. काय हो, किती सुंदर भाषण केलं तुम्ही. तुम्ही तर खऱ्या राजकारणी व्हायला पाहिजे. इथे काय करताय? काय म्हणालात? या घरावर अधिपतीवर प्रेम आहे. ज्या माणसावर आपण प्रेम करतो त्याला कधी अधू करतो का आपण? इतकी वर्ष तुम्ही बाबांना औषधे देऊन खोलीत डांबून ठेवलं, त्यांना अधू केलं. अधिपतींवर प्रेम आहे म्हणता ना तुम्ही, त्यांना अशिक्षित ठेवून तुम्ही बुद्धीने अधू केलं. या घरावर प्रेम आहे म्हणता. तुमच्या मुलाशी कायद्याने लग्न करून आलेल्या मुलीला तुम्ही वेडं ठरवलं, निस्ता नाबूद करायला निघालात आणि त्याला प्रेम म्हणतात. कुठलं प्रेम हे, कुठली माया? भुवनेश्वरी म्हणते, झालं झालं का? अजून काही आहे का? सुनबाई, तुम्ही जे आरोप करता ना त्याचा तुमच्याकडं पुरावा नाही आहे. बोलाचा भात आणि बोलाची कडी. अक्षरा म्हणते, अहो तुमचं रूप पुराव्यासहित सगळ्यांसमोर आणलं म्हणून तुम्ही मान्य केलं, नाहीतर राजरोसपणे घराची मालकीण बनून राहिला असतात तुम्ही. हेच तुमचं अंतिम ध्येय होतं आणि या सगळ्यासाठी हा अट्टहास ना? किती पातळयंत्री आणि कारस्थानी आहात हो तुम्ही. अहो ज्यांच्यावर प्रेम करता त्यांच्याशी असं वागता? अहो मी मागोवा घेतला म्हणून तुमचं हे रूप समोर आलं, नाहीतर तुम्ही तुमचा खेळ चालूच ठेवला असता. पण आता बास, मी तुमच्यावर ॲक्शन घेणार. मी तुमची पोलिसात तक्रार करणार आणि तुम्हाला अटक करणार. चारुहास म्हणतो, अक्षरा बोलव पोलीस, मी आहे तुझ्याबरोबर. ही बाई. अधिपती म्हणतो, ओ थांबा जरा, थंड घ्या, तुम्ही कुणाच्या अंगावर चाललेत? चारुहास म्हणतो, अधिपती आता तरी डोळे उघड, तुला ही नीच बाई दिसत नाही का? अरे एक नंबरची नीच आहे. अधिपती म्हणतो, ओ थंड घ्या आणि पहिले तुमचं वागणं बदला.
चारुहास म्हणतो, अधिपती आता तरी बापाची साथ दे. अक्षरा म्हणते, अधिपती आता तरी डोळे उघडा. अहो तुम्ही बघितलं ना यांनी काय काय केलं? अहो मी सिद्ध केलं नसतं. अधिपती म्हणतो, काय गरज होती सिद्ध करायची? ती म्हणते, अधिपती काय बोलताय तुम्ही? अहो आता तरी ॲक्शन घ्या, घ्या यांच्यावर ॲक्शन. ह्या चारुलता मॅडम बनल्या आणि आपल्या घरात घुसल्या, यांनी सगळ्यांचा खेळ केला. काय हो तुम्ही काय म्हणता, अक्कल महत्त्वाची. पण आता कळलं ना, अक्कल असायला शिक्षणाची जोड लागते. तुम्ही पात्र तर छान निभावित होता, पण हे नाटक नाही आहे, हे रिअल आहे. अधिपती आता तरी जागी व्हा. एक बाई म्हणते, काय गं बाई नवरी बनून मंडपात आल्या आणि आता यांना बेड्या ठोकून जेलमध्ये नेणार. दुसरी म्हणते, ह्या भुवनेश्वरी मॅडमला. आता ते दोन बायका बरंच काही बोलतात. अधिपती म्हणतो, ओ शांत राहा, असं काही होणार नाही आणि कुणी कुणाला बेड्या नाही ठोकणार. अक्षरा म्हणते, अधिपती का नाही ठोकणार बेड्या? अहो ह्या तुमच्या भावनांशी खेळल्या, ह्या घरात होत्या आणि तुमची मजा बघत होत्या. अहो तुम्ही यांना शोधण्यासाठी अन्न पाणी सोडलं, वनवन फिरलात, पण ह्या काय करत होत्या? तुमची मजा बघत होत्या, तरी तुम्ही काहीच ॲक्शन नाही घेणार. भुवनेश्वरी म्हणते, शिक्षण नसलं म्हणून काय झालं, त्यासनी समद कळतं या. अक्षर म्हणते, ओ तुम्ही नाही बोलायचं मध्ये. अधिपती ह्या बाईला शिक्षा झालीच पाहिजे. अधिपती तिरकी नजर करत म्हणतो, मास्तीनबाई जरा डोक्यात घ्या. ती म्हणते, नाही अधिपती, ह्या बाईने आपल्या घराची फसवणूक केली, खोटं बोलून घरात शिरली, आता बास, मीला माफ नाही करणार, यांना यांच्या गुन्ह्याची शिक्षा झालीच पाहिजे. अहो तुम्हाला कळतं का, यांनी मला वेड करायचा प्रयत्न केला, तुम्हाला त्याचं काहीच वाटत नाही का? आता अक्षरा बरंच काही बोलत असते आणि अधिपतीला अक्षराचा राग येत असतो. त्याच्यावरून असं वाटतं तो अक्षराच्या आता एक कानाखाली देणार. तुम्हाला काय वाटतं, मुळात हा अधिपतीच मडाक आहे का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.